मित्रांनो, आपण आता मिश्र फळबाग शेतीमध्ये आपण ही अकरा एकरची शेती एक एकरमध्ये कशी करायची आपण ही माहिती जाणून घेऊया. इथे जर बघितलं तर हा तीन एकरचा ड्रॅगन आपण एक एकरमध्ये लावलेला आहे. या ड्रॅगन सोबतच आता आपण इकडे केशर आंब्याची पण लागवड केलेली आहे. आपण जसं पहिले बघितलं जे आंब्याला जे आंबे लागलेले आहेत, पण केशर आंबा जर बघितला तर हा वर्षातून एकदाच येतोय. मग आपण इथे पण तीन एकरचा आंबा एक एकरमध्ये लावलेला आहे. त्याच्यासोबतच आपण इकडे सदाबहार पेरूची पण लागवड केलेली आहे. म्हणजे एकच एकर आपल्याला मिश्र शेती जर करताना बघितलं तर तीन एकरचा ड्रॅगन, तीन एकरचा पेरू, तीन एकरचा आंबा असं नऊ एकर केलेलं आहे. आणि सोबतच इकडे जर बघितलं तर मोहगणी पण लावलेली आहे आपण. दोन एकरची मोहगणी ही ह्या एकच एकरामध्ये लावलेली आहे. म्हणजे आपल्याला खत, औषध, पाणी जर द्यायचं आहे तर हे एकच एकरला द्यायचं आहे. म्हणजे अकरा एकरचं उत्पन्न आपण हे एकच एकरामध्ये घेणार आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर इकडे ड्रॅगनला आता फळं पण लागलेले आहेत. ड्रॅगनचा बहार हा असतो जुलै महिन्यापासून स्टार्ट होतो, तर तो जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत पाच बहार पकड पकडता येतात. आणि केशर आंबा जर बघितला तर हा वर्षातून एकदाच येतो. धन्यवाद.